तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर 6 नोव्हेंबर रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने नवीन पद्धतीने अपडेट केलेली आहे आणि तीच अपडेटेड माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे नकाशा की ज्यावरती दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजीचा पावसाचा अंदाज हा प्रत्येक जिल्ह्यात कसा असेल याविषयीची माहिती अपडेट केलेली आहे आणि तीच आता आपण येथे सविस्तर पाहूया की त्यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली व कोल्हापूरचा संपूर्ण भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, साताऱ्याचा संपूर्ण भाग, पुणे, अहिल्यानगर व पुण्याचा देखील वरील भाग, रायगड, त्यानंतर ठाणे व नाशिकचा वरचा भाग येथे आहे. तर हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता, हे जिल्हे प्रादेशिक हवामान केंद्राकडून ग्रीन अलर्टमध्ये देण्यात आलेले आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की येथे नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राने जारी केलेला आहे व त्याचबरोबर या सर्व जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट हा पाहायला मिळेल असे देखील आपल्याला पाहायला मिळते. कारण या जिल्ह्याच्या सर्वच बॉर्डरवर किंवा मध्यभागी म्हणा विजेचं साईन हे प्रादेशिक हवामान केंद्राने जारी केलेले आहे. त्यामुळे आपण अशा प्रकारचा अंदाज हा लावत आहोत. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्हे पाहूया की ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता बीड, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर गोंदिया, भंडारदरा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोले, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यानंतर पालघर, मुंबई व नाशिक हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता. हे देखील जिल्हे प्रादेशिक हवामान केंद्राने फक्त ग्रीन अलर्टमध्ये जारी केलेले आहे. म्हणजेच या जिल्ह्यामध्ये पाऊस हा कशाही प्रकारचा असणार नाही, येथे हवामान पाऊस हा शांतच असणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती ही आपल्याला या नकाशाहून पाहायला मिळते. तर तुम्ही आता पूर्णपणे हा नकाशा पाहू शकता. यानुसार राज्यातील पाऊस हा एकदम कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कुठेही येलो अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला नाही. म्हणजेच 6 नोव्हेंबर 2025 रोजी पाऊस हा राज्यामध्ये नाहीसाच आहे अशा प्रकारची माहिती ही आपल्याला पाहायला मिळते. तर ही होती माहिती 6 नोव्हेंबर 2025 रोजीच्या पावसाच्या अंदाजाविषयीची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.